SAMBHAJINAGAR महानगरात बटन नावाने प्रसिद्ध असलेल्या नशेच्या गोळ्याची सर्रास विक्री होत असल्याचा प्रकार समोर आला. या प्रकाराचे लोण आता ग्रामीण भागात पोहोचले. संभाजीनगरच्या गल्लीबोळात बटन या नशेच्या गोळ्याची होत असलेल्या विक्रीमुळे तरुण पिढी नशेच्या आहारी जात आहेत. परिणामी शहरासह ग्रामीण भागात गुन्हेगारीचे प्रमाण वाढत असल्याचे दिसून येत आहे. विशेष म्हणजे संबंधित विभागाचे अधिकारी या प्रकारावर अंकुश लावण्यात पूर्णपणे अपयशी ठरत आहेत. संभाजीनगर महानगरासह जिल्ह्यात नशा आणणाऱ्या गोळ्यांची विक्री करणारी मोठी टोळी सक्रिय आहे. यात कॉलेजमध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांसह मोठ्या प्रमाणात तरुण वर्ग बळी पडत आहेत. नशा किंवा गुंगी आणणारी ही गोळी सेवन केल्यानंतर मानवी मेंदूला याची सवयच लागते. त्यामुळे गोळी सेवन करणारे तरुण ही गोळी घेतल्याशिवाय राहू शकत नाही. विशेष म्हणजे बटनच्या आहारी गेलेले बहुतांशी तरुण गुन्हेगार झाल्याचे आढळून आले. राजकीय कार्यक्रम, रॅली, उत्सव, मोर्चा इत्यादी कार्यक्रमात तरुणांना सर्रास बटन वाटली जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. राजकीय नेते या पद्धतीचा अवलंब करत असल्याचे कळते. संभाजीनगर महानगरात बटन प्रचलित झाली असून आता याचे लोण ग्रामीण भागात पोहोचले. विशेष म्हणजे संभाजीनगरात हा प्रकार गेल्या कित्येक वर्षापासून सुरू असून याबाबत संभाजीनगरचे उबाठा आमदाराने पोलीस प्रशासनाला चांगलेच धारेवर धरले होते. यामुळे एका मोठ्या पोलीस अधिकाऱ्याची बदली झाली. मात्र हा प्रकार बंद झाला नाही, उलट पक्षी दिवसेंदिवस वाढत आहे. बटन गोळ्यांच्या आहारी गेल्याने कित्येक तरुणांचे आयुष्य वाया गेले जात असताना दुसरीकडे संभाजीनगर जिल्ह्यात गुन्हेगारीचे प्रमाण वाढत असल्याचे निदर्शनास येत आहे. याबाबत औषधी विभागासह पोलिसांनी धडक मोहीम राबवून बटनचा समूळ निर्मूलन करावा अशी मागणी केली जात आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.